नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अजिबातही सोडा न वापरता, अजिबातही तेलकट न होता मस्त टम्म फुगलेली कुरकुरीत आणि खमंग अशी बटाटा भजी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली भजी किती मस्त छान अशी फुगली आहेत, मस्त कुरकुरीत अशी झाली आहेत. आणि या पद्धतीने केलेली भजी अजिबातही तेलकट होत नाही, चवीलासुद्धा खूपच मस्त खमंग अशी लागतात. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर 4 व्यक्तीसाठी आपण ही बटाटा भजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. बेसन छान गाळून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त बारीकसर असं बेसन हवं आहे. भजी छान कुरकुरीत व्हावे त्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. आता तांदळाचं पीठ आणि बेसन व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये पाणी टाकून याचं मस्त असं बॅटर आपण बनवून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये अजिबातही गुठळ्या न होता अशा पद्धतीचं बेसनाचं बॅटर बनवून घेतलं. हे बॅटर मी थोडंसं फेटूनसुद्धा घेतलं, म्हणजे बेसन फेटून घेतलं की भजी खूप छान कुरकुरीत होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ, ओबडधोबड ठेचलेले 1 चमचा धने, 1 चमचा बडीसोप, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. तर ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालूया. आता यामध्ये 1 चिमूटभर हिंग, कारण बेसन आणि बटाटा दोन्ही पचायला जड असतात त्यामुळे हिंग आवर्जून घालायचा. छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट आणि एक 5 ते 6 हिरवी मिरचीची ठेचा यामध्ये मी घातला आहे. आपण यामध्ये लाल तिखट नाही घालणार आहोत, त्यामुळे ठेचा भरपूर घातला. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर बघा, बेसनाचं बॅटर इथे तयार आहे. आता भजी करण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतले. आता एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि जी चिप्सची किसणी असते त्याने या बटाट्याचे चिप्स तयार करायचे. तुम्ही चाकूनेसुद्धा याचे पातळ काप करू शकता, परंतु चाकूने चिप्स इतके पातळ काप होत नाहीत. आणि मग बटाट्याचे काप जर थोडेसे जरी जाड असतील ना तर ते भजीमध्ये आतमध्ये व्यवस्थित शिजल्या जात नाहीत, म्हणून आपल्याला चिप्सच्या किसणीने याचे चिप्स करून घ्यायचे. तर बघा, इथे तीनही बटाट्याचे चिप्स मी करून घेतले. आता हे जे तयार बटाट्याचे चिप्स आहेत हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, मस्त पातळसर असे चिप्स करून घेतले. आता हे चिप्स आपण स्वच्छ असे धुवून घेऊया. बटाट्याचे चिप्स धुवून घेतल्यानंतर सुद्धा पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून ते लाल पडणार नाहीत. आता एक एक चिप्स उचलायचा आहे आणि बेसनच्या बॅटरमध्ये अशा पद्धतीने बुडवून नंतर कढईमध्ये सोडायचं आहे. तर बघा, भजी तळण्यासाठी इथे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. खूप थंड तेलामध्ये जर आपण ही भजी टाकली तर भजी तेलकट होतात, त्यामुळे तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. एक एक बटाट्याचा चिप्स घेऊन बेसनाच्या बॅटरमध्ये, बेसनाच्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने बुडवून एका वेळेस कढईमध्ये बसतील तेवढीच भजी टाकायची. भजी टाकल्याबरोबर लगेच हलवायची नाही, ती अशा पद्धतीने थोडीशी तरंगून वरती आली की नंतर भजी पलटी करून घ्यायची. भजी तळताना मात्र गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती छान अलट पलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घेतली. तुम्ही बघू शकता आपली भजी किती मस्त टम्म अशी फुगलेली आहे.
अशाच पद्धतीने सगळी भजी आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. आपण जेवढे बटाटे आणि बेसन घेतलं आहे तेवढ्या मिश्रणामध्ये 4 व्यक्तीसाठी भरपूर असे भजी तयार होतात. भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मस्त अलटपलट करून दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची. तुम्ही खूप कमी गॅसवर जर भजी तळली तर भजी तेलकट होतात, हाय फ्लेमवर जर भजी तळली तर भजी आतमध्ये कच्चीच राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत अशी भजी तळून घ्या. तुम्ही इथे बघू शकता आपली भजी किती मस्त कुरकुरीत अशी झाली आहेत आणि छान टम्म अशी फुगली आहेत. बघा, मस्त खमंग कुरकुरीत अशी भाजी झाली, छान टम्म अशी फुगली आणि या पद्धतीने केलेली भजी अजिबातही तेलकट होत नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बटाटा भजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.